Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four news, हर पल आपके साथ. बाळासाहेब ठाकरे शिवसेना शिंदे गटचे शेतकरी सेना अध्यक्ष गणेश नेपते, मान्य शिवसेना पक्षप्रमुख श्री एकनाथ शिंदे साहेब, श्रीकांत शिंदे साहेब, सचिव संजय मोरे, जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक, जिल्हा शिवसेना उपनेते ज्ञानराज चौगुले, शेतकरी प्रमुख धनंजय जाधव, जिल्हा प्रमुख मोहन पनुरे व अनंत भक्ते यांच्या आदेशानुसार अवकाळी पावसामुळे नुकसान झालेलं शेतकरीची पाहणी दौरा केला. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.